नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील आजच्या दिवसासाठीचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला आहे? तर याची योग्य उत्तर आहे डॅनियल बेरेनबॉईम आणि अली अबू अवाद. तर प्रसिद्ध पियानोवादक डॅनियल बेरनबॉईम आणि शांतता कार्यकर्ते अली अबू अवाद यांना संयुक्तपणे इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे. तर या दोघांविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर डॅनियल बेरनबोईम हे कोण आहेत? तर ते अर्जेंटिनाचे आहेत. त्यांचा जन्म अर्जेंटिना येथे झाला. ते शास्त्रीय पियानोवादक आणि कंडक्टर आहेत. पश्चिम आशियामध्ये सुसंवाद वाढवण्यासाठी संगीताचा वापर केला जातो. तर त्यांना फ्रान्सच्या Commander of the Legion of ऑनरनेही सन्मानित करण्यात आले आहे. तर अली अबू अव्वाद हे कोण आहेत? तर ते एक प्रमुख पॅलेस्टिनी शांतता कार्यकर्ता आहेत. अव्वाद यांनी शांततेच्या प्रयत्नांसाठी गांधीवादी तत्वांचा अवलंब केला आहे. तर अव्वादच्या शांततेच्या प्रयत्नांमुळे तगीर नावाची पॅलेस्टिनी अहिंसक चळवळ सुरू करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच जागतिक ॲथलेटिक्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे फेथ किपियगॉन आणि नोहा लायल्स. तर दोन हजार तेवीसचा जागतिक ॲथलेटिक्स पुरस्कार फेथ किपियगॉन आणि नोहा लायल्स यांना प्रदान करण्यात आला आहे. तर नोहा लायल्स हा अमेरिकन ॲथलीट आहे. तर नोहा लायल्सने दोन हजार तेवीस साली जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये तीन सुवर्णपदके जिंकली आहेत. तर फेथ किपियगॉन ही केनियाची खेळाडू आहे. तर किपियगॉनने दोन हजार तेवीसमध्ये जागतिक विक्रमासह दोन सुवर्णपदके जिंकली आहेत. तर विजेत्यांची निवड ही जागतिक ॲथलेटिक्स परिषदेच्या पन्नास टक्के, जागतिक ॲथलेटिक्स कुटुंबाच्या पन्नास टक्के आणि लोकांच्या पं पंचवीस टक्के मताद्वारे करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तेजस लढाऊ विमानाचा पहिला स्क्वॉड्रन कोणत्या राज्यातील नल हवाई तळावरती तैनात करण्यात येणार आहे? तर याची योग्य उत्तर आहे राजस्थान. तर तेजस लढाऊ विमान हे भारतात स्वदेशी बनावटीचे हलके लढाऊ विमान आहे. तर हे चार पॉईंट पाच पिढीचे प्रगत विमान आहे. या विमानाचा पहिला स्क्वॉड्रन राजस्थानमधील नल एअर बेसवर बिकानेर येथे तैनात करण्यात येणार आहे. तर हे पाकिस्तान सीमेपासून अवघ्या दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. सध्या नल एअरबेसवर मिग ट्वेंटी वनचे स्क्वॉड्रन्स तैनात आहेत. तर तेजस लढाऊ विमान तैनात करून मिग ट्वेंटी वन हटवली जाणार आहेत. तेजसची निर्मिती ही हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड करते. तर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड भारतीय हवाई दलाला एकूण त्र्याऐंशी तेजस विमाने पुरवणार आहे. तर यापैकी दोन हजार पंचवीस पर्यंत चोवीस तेजस विमाने हवाई दलाला देण्यात येणार आहेत. तर तेजस लढाऊ विमानाचा पहिला स्क्वॉड्रन हा राजस्थान बिकानेर येथे नल हवाई तळावरती तैनात करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कर्मवीर चक्र पदक दोन हजार तेवीस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार. तर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नवी दिल्लीत एका कार्यक्रमात डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार यांना कर्मवीर चक्र पदक दोन हजार तेवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर त्यांच्या भौतिक शोध आणि विकास आणि जैवविज्ञान आणि सूक्ष्मजैविक अध्ययनात त्यांच्या असाधारण योगदानासाठी संयुक्त राष्ट्र सहयोग आयकॉन जिओ तर्फे कर्मवीर चक्र पदक आणि रेक्स कर्मवीर ग्लोबल फेलोशिपने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बाजार भांडवलानुसार इंडिगोला जगात कितवे स्थान मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सहावे. तर युनायटेड एअरलाइन्सला मागे सोडून इंडिगो सहाव्या क्रमांकावर आले आहे, म्हणजेच युनायटेड एअरलाइन्स ही सातव्या क्रमांकावरती राहिलेली आहे. तर इंडिगोचे बाजार भांडवल तेरा पॉईंट एकोणऐंशी मिलियन डॉलर एवढे आहे. तर इंडिगोची स्थापना ऑगस्ट दोन हजार सहामध्ये करण्यात आली. मुख्यालय आहे गुडगाव, हरियाणा येथे. तर संस्थापक आहेत राहुल भाटिया आणि राकेश गंगवाल. तर मूळ कंपनी आहे InterGlobe aviation limited. Next question आहे, उत्तर प्रदेशातील कोणते विमानतळ दुसरे खाजगी विमानतळ म्हणून विकसित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री विमानतळ. तर उत्तर प्रदेशातील लाल बहादूर शास्त्री विमानतळ हे दुसरे खाजगी विमानतळ म्हणून विकसित केले जाणार आहे. यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये केंद्र सरकारने देशातील सहा विमानतळांचे खाजगीकरण केले होते. त्यामध्ये लखनौ विमानतळाचाही समावेश होता. तर हे जे लखनौ विमानतळ आहे ते उत्तर प्रदेश राज्यातील पहिले विमानतळ होते जे खाजगी विमानतळ म्हणून विकसित करण्यात आले होते. तर त्यानंतर अदानी समूहाने नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये लखनौ विमानतळाची जबाबदारी स्वीकारण्यास सुरुवात केली. तर उत्तर प्रदेशातील दुसरे विमानतळ कोणते आहे? तर लाल बहादूर शास्त्री विमानतळ, जे खाजगी विमानतळ म्हणून विकसित करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या ब्रिटिश भारतीय संगीतकाराचा दोन हजार चोवीस बुकर पारितोषिक निर्णायक पॅनलमध्ये समावेश करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नितीन साहनी. तर ब्रिटिश भारतीय संगीतकार नितीन साहनी यांची दोन हजार चोवीस बुकर पारितोषिक निर्णायक समितीचे अध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली आहे. सलमान रश्दीच्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बुकर पारितोषिक विजेत्या मिडनाईट चिल्ड्रनच्या स्क्रीन रूपांतरासाठी ते प्रसिद्ध आहेत. तर इंटरनॅशनल बुकर प्राइज हा युनायटेड किंगडममध्ये आयोजित केलेला आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हैदराबाद पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे के एस रेड्डी. तर मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी कोताकोटा श्रीनिवास रेड्डी यांची हैदराबादचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. तर एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे अतिरिक्त डी जी पी दर्जाचे अधिकारी के एस रेड्डी यांनी महबूबनगर जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून काम केले आहे. तसेच त्यांनी माओवादी विरोधी दल ग्रेहाउंड्सचे प्रमुख म्हणूनही काम केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वाधिक पगाराचे सीईओ कोण ठरले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे थियरी डेलापोर्ट.
तर विप्रोचे सीईओ थिएरी डेलापोर्ट हे दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी कंपनीच्या फायलिंगमध्ये सूचीबद्ध केलेल्या पगाराच्या पॅकेजनुसार भारतातील सर्वाधिक पगार असलेले सीईओ ठरले आहेत. तर डेलापोर्ट हे फ्रान्सचे असून त्यांना जागतिक माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील तीन दशकांचा अनुभव आहे. तर झेरोदाचे संस्थापक नितीन कामत आणि निखिल कामत हे बहात्तर कोटी पगारासह स्टार्टअप फर्मचे सर्वाधिक पगार घेणारे सीईओ आणि संचालक म्हणून उदयास आले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी टाइम संगमच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे केले? तर याचे योग्य उत्तर आहे वाराणसी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वाराणसीमध्ये काशी तमिळच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन केले. हा उद्घाटन सोहळा वाराणसीमधील नमो घाटावरती पार पडला. वाराणसी आणि तमिळनाडूमधील शिक्षण आणि संस्कृती केंद्रामधील ऐतिहासिक संबंधांना पुनर्जीवित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तर विविध भारतीय संस्कृतींमधील एकतेचे प्रतीक असलेल्या काशी तमिळ संगम एक्सप्रेसला पंतप्रधान मोदींनी हिरवा झेंडा दाखवला. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं टाइमच्या ऐवजी तमिळ हा शब्द आहे, तर टायपिंग मिस्टेक झालेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी तमिळ संगमच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे केले? तर वाराणसी येथे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच झालेल्या कॉप ट्वेंटी एट समिटमध्ये शहरी भागात नदी केंद्रित विकासाला चालना देण्यासाठी काय लॉन्च करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ग्लोबल रिव्हर सिटीज अलायन्स. तर कॉप ट्वेंटी एट हवामान बदल शिखर परिषद दुबई, संयुक्त अरब अमिराती येथे पार पडली आहे. तर कॉप ट्वेंटी एट समिटमध्ये शहरी भागात नदी केंद्रित विकासाला चालना देण्यासाठी Global River Cities Alliance launch करण्यात आले आहे. तर हे जागतिक नदी शहरांसाठी शहरी भागात नदी केंद्रित विकासाला चालना देण्यासाठी कल्पना, नेटवर्क आणि शिकण्यासाठी एक अद्वितीय व्यासपीठ आहे. तर या आघाडीत Bharat, Denmark, Cambodia, Japan, Bhutan, Australia, Netherland, Egypt आणि घाना या नऊ देशांचा समावेश आहे. या युती अंतर्गत भारताच्या राष्ट्रीय स्वच्छ गंगा अभियानाने मिसिसिपी नदी शहरे आणि शहरे पुढाकारसह सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अनुराग सिंग ठाकूर यांनी प्रथम खेलो इंडिया पॅरागेम्सचे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर केंद्रीय युवा, क्रीडा आणि माहिती आणि सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रथम खेलो इंडिया पॅरागेम्सचे उद्घाटन नवी दिल्ली येथे केले आहे. ही स्पर्धा दहा ते सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचा शुभंकर होता उज्ज्वला नावाची चिमणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारताने इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्षेत्रातील सहकार्यासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सौदी अरेबिया. तर भारताने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सौदी अरेबियासोबत इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्षेत्रात भागीदारीसाठी करार केला आहे. या सामंजस्य कराराचा उद्देश डिजिटलायझेशन, इलेक्ट्रॉनिक उत्पादन, ई गव्हर्नन्स, स्मार्ट पायाभूत सुविधा, ई आरोग्य आणि ई शिक्षण या क्षेत्रातील सहकार्य मजबूत करणे हा आहे.
तर या सामंजस्य करारांतर्गत सहकार्य उपक्रम, डिजिटलायझेशन आणि इलेक्ट्रॉनिक उत्पादन क्षेत्रात सहभाग प्रोत्साहन देतील, जे आत्मनिर्भर भारतच्या कल्पना केलेल्या उद्दिष्टांचे अविभाज्य घटक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या बँकेने लाईन ऑफ क्रेडिट सौर प्रकल्पासाठी जर्मन डेव्हलपमेंट बँकेशी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. तर स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील सौर प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी जर्मन डेव्हलपमेंट बँकेशी करार केलेला आहे. तर कोणती बँक आहे? तर बँक के एफ डब्ल्यू सोबत सत्तर दशलक्ष युरो म्हणजेच ती सहाशे तीस कोटी रुपयाच्या लाईन ऑफ क्रेडिटवर स्वाक्षरी केली आहे. तर एल ओ सीचे उद्दिष्ट हे भारतातील सौर फोटोव्होल्टिक प्रकल्पांना प्रोत्साहन देणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारताने संकटाचा सामना करण्यासाठी कोणत्या देशाला एक दशलक्ष डॉलर्सची आर्थिक मदत केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पापुआ न्यू गिनी. तर पापुआ न्यू गिनी हा पॅसिफिक महासागरात स्थित एक बेट देश आहे. पापुआ न्यू गिनीमध्ये नुकताच मोठा ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे. तर माउंट उलाउन नावाच्या मोठ्या ज्वालामुखीमध्ये हा स्फोट झाला. तर या संकटाचा सामना करण्यासाठी भारत सरकारने पापुआ न्यू गिनीला एक दशलक्ष डॉलर्सची आर्थिक मदत दिली आहे. तर ही मदत फोरम फॉर इंडिया पॅसिफिक बेटे कोऑपरेशन म्हणजेच F I P I C अंतर्गत देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये जाहीर केलेल्या भारताच्या इंडो पॅसिफिक महासागर उपक्रमाचा आपत्ती जोखीम कमी करणे आणि व्यवस्थापन हा प्रमुख उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.